चडचण मनांकलगी येथे पाच तास प्रयत्न करून बिबट्याला केले अखेर जेरबंद. गेल्या काही दिवसापासून मनांकलगी, तालुका चडचण येथे दहशत पसरवणाऱ्या बिबट्याला वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी स्थानिकांच्या साहाय्याने पकडले. शुक्रवारी सकाळी सहाच्या सुमारास मनांकलगीत शेतकरी कल्लाप्पा काटाळे यांच्यावर बिबट्याने हल्ला केला. याविषयी लोकांनी पोलीस आणि वन खात्याला कळविले होते. झळकी ठाण्याचे P S I S B Patil one खात्याच्या अधिकाऱ्याशी संपर्क साधला. काही सहकारी व वन कर्मचारी बरडोल हलसंगी स्थानिकांच्या मदतीने चार ते पाच तास बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न केले. बिबट्या तिघावर हल्ला करून द्राक्षबागेत लपला. अखेर हलसंगीच्या तिघा युवकांच्या साहाय्याने त्याला पकडले. यामध्ये संतोष तांबे, इरण्णा मेत्री गोट्याळ आणि महादेव यादवाड हे जखमी झाले. बिबट्याच्या वावरामुळे मनंकलगीसह लोणी, बीके, तड्डेवाडी, हलसंगी, गोत्याळ, येळगीतील शेकडो लोक भीतीने घर बंद करून राहत होते. हनुमंत कोळी, नागनाथ बिराजदार, सोमशेखर मलाबादी, रुद्र लोणी, विठ्ठल आदींचा यावेळी सत्कार करण्यात आला. बिबट्या जेरबंद झाल्याने अनेक शेतकऱ्यांनी जल्लोष व्यक्त केला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.